Jsun refer प्रोग्राममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक मित्रामध्ये नमुना 8 हा कसा डाउनलोड करायचा. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ग्रामसेवक मित्र ही वेबसाईट ओपन करून घ्यावी. त्याच्यानंतर आपल्यासमोर युजर ID आणि पासवर्ड मागेल. ती युजर ID आणि पासवर्ड फिल केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होतो. या इंटरफेसमध्ये ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं नमुना म्हणून दिसत असेल. इथं नमुना म्हणून दिसल्यानंतर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या खाली त्याच्या खाली आपल्याला 33 नमुने दिसत. 33 नमुन्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या इथं सगळे 33 नमुना आपल्यासमोर ओपन होता. त्याच्यापैकी आपल्याला इथं एक 8व्या नंबर नमुना 8 दिसत असेल. नमुना 8वर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होतो. डाउनलोड दिसत असेल, म्हणजे आपलं जे रजिस्टर्ड केलेलं आहे ते डाउनलोड करायचं आपल्याला इथं ऑप्शन दिसेल. याच्यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली आपलं डाउनलोड हे चालू होऊन जाते आणि इथून आपण आपली ही डाउनलोड फाईल ओपन करू शकता. तर अशा प्रकारे आपण नमुना 8 हा डाउनलोड करू शकतो. या व्हिडिओपैकी की आपल्याला काही पण शिकायला मिळेल असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा. ग्रामसेवक मित्र या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ग्रामसेवक मित्र याची युजर ID आणि पासवर्ड विकत घ्यायचा असेल तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपण ही ग्रामसेवक मित्र ही वेबसाईटची युजर ID आणि पासवर्ड विकत घेऊ शकतो.